नमस्कार. आपल्या राज्यसेवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ॲनालिसिसच्या सिरीजमध्ये आपलं आजचं पुढचं लेक्चर आहे. आपण काय बघत आहोत तर राज्यशास्त्र हा टॉपिक आपण स्टार्ट केलेला आहे आणि त्यामध्ये न्यायालय याच्यावर आपण व्हिडिओज बघत आहोत. यापूर्वी 2 लेक्चर आलेले आहेत न्यायालय या टॉपिकवर. राज्यसेवा पूर्व परीक्षेला आत्तापर्यंत 6 प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, तर 4 प्रश्न आपण 2 व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहेत व्यवस्थित इनडेप्थ, आणि आज आपण पुढचे 2 प्रश्न बघणार आहोत. म्हणजे आपलं न्यायालय या टॉपिकवर जे काही राज्यसेवेला प्रश्न येऊन गेलेले आहेत ते पूर्ण कंप्लीट होऊन जातील. बघा, आजचा पहिला जो प्रश्न आहे, लोक न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? बरोबर नाही म्हटलं म्हणजे काय, चुकीचं विधान विचारलंय, हे लक्षात घ्या. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019ला हा प्रश्न आलेला आहे. पहिलं स्टेटमेंट आहे, कायदेशीर सेवा अधिसत्ता अधिनियम म्हणजे लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज ॲक्ट 1987नुसार लोकन्यायालयांना वैधानिक दर्जा दिला गेला. काय म्हणतात ते? वैधानिक दर्जा दिला गेला. लोकन्यायालयात केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्यायिक व्यक्तींचा समावेश होऊ शकतो. पुढचं स्टेटमेंट बघा, लोकन्यायालयाने दिलेला प्रत्येक निर्णय हा अंतिम असतो आणि तो दोन्ही पक्षांवर बंधनकारक असतो. आणि पुढचं स्टेटमेंट, लोकन्यायालयाने दिलेला निर्णय हा दिवाणी न्यायालयाने दिलेल्या निवाड्या समान असतो. ठीक आहे, आता बघा आपण हे चारही स्टेटमेंट बघितलेले आहेत. तर याच्यापैकी उत्तर काय आहे हे 2 नंबरचं. मी पुढे एक्सप्लेनेशन पण सांगते, पण आधी तुम्ही हे स्टेटमेंट बघून घ्या. 2 नंबरचं जे स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे. त्यांनी चुकीचंच कोणतं आहे ते विचारलेलं आहे आपल्याला, बरोबर. तर बघा, पहिलं स्टेटमेंट जे आहे, कायदेशीर सेवा अधिसत्ता अधिनियम 1987नुसार लोकन्यायालयांना वैधानिक दर्जा दिला गेला आहे, बरोबर. वैधानिक म्हणजे काय? Statutory body. ह्या ॲक्टनुसारच वैधानिक दर्जा दिला गेला आहे. लोकन्यायालयात केवळ, केवळ असे जे शब्द असतात ना, केवळ, फक्त, ह्या शब्दांना म्हणजे प्रत्येक वेळेस हे शब्दच गुगली करतील असं नाही, कधी कधी ते बरोबर पण असतं, पण शक्यतो जिथे असे शब्द असतात ना तिथे नीट निरीक्षण करून बघायचं स्टेटमेंटचा अर्थ काय होतो. तर इथे केवळ लिहिलेलं आहे, लोकन्यायालयात केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्यायिक व्यक्तींचा समावेश असू शकतो, समावेश होऊ शकतो. आता बघा, विधान 2 चूक का आहे त्यांनी सांगितलं. बघा, विधान 2 चूक आहे कारण सदर कायद्याचे कलम 19(2) नुसार प्रत्येक लोक अदालतीत इन ब्रॅकेट पॅनलमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्त न्यायिक अधिकारी, कार्यरत कार्यरत किंवा सेवानिवृत्त न्यायिक अधिकारी व इतर व्यक्ती यांचा समावेश असू शकतो. ठीक आहे, म्हणून हे दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. तिसरं स्टेटमेंट बघा, लोकन्यायालयाने दिलेला प्रत्येक निर्णय हा अंतिम असतो आणि तो दोन्ही पक्षांवर बंधनकारक असतो. लोकन्यायालयाने दिलेला निर्णय हा दिवाणी न्यायालयाने दिलेल्या निवाड्यासमान असतो. ठीक आहे, आपण स्पष्टीकरण बघून घेऊ. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. विधान अ बरोबर आहे, कारण विधिसेवा प्राधिकरण कायदा 1987च्या कलम 19(1) मध्ये लोक अदालतींच्या आयोजनाची तरतूद आहे, म्हणजेच त्यांना वैधानिक दर्जा दिला गेला आहे. दुसरं स्टेटमेंट विधान 2 चूक आहे, कारण सदर कायद्याचे कलम 19(2) नुसार प्रत्येक लोक अदालतीत कार्यरत किंवा सेवानिवृत्त न्यायिक अधिकारी वा इतर व्यक्ती यांचा समावेश असू शकतो. विधान 3 बरोबर आहे, कारण या कायद्याचे कलम 21(2) स्पष्टपणे तसे सांगते. काय सांगते? तर लोकन्यायालयाने दिलेला प्रत्येक निर्णय हा अंतिम असतो आणि तो दोन्ही पक्षांवर बंधनकारक असतो. आणि विधान 4 बरोबर आहे, कारण या कायद्याचे कलम 21(1) तसे स्पष्टपणे सांगते. विधिसेवा प्राधिकरण कायदा 1987 लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज ॲक्ट अंमलात कधी आला? 9 नोव्हेंबर 1995ला. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं बघून घेऊ आपण. लोक अदालत किंवा न्यायालय उद्देश काय? लोकांना वेगाने व कमी खर्चात न्याय मिळवून देण्यासाठी. ही अशी न्यायिक यंत्रणा जेथे न्यायालयीन प्रलंबित खटले किंवा न्यायालयात दाखल होण्याआधीचे खटले समेट किंवा तडजोडीने सोडविण्याचे कार्य केले जाते. स्वातंत्र्यानंतर पहिला लोक अदालत कॅम्प 1982 गुजरातमध्ये भरविण्यात आला होता. 1982मध्ये गुजरातमध्ये भरवण्यात आला होता. पुढे विधिसेवा प्राधिकरण कायदा 1987 अन्वये लोक अदालतला वैधानिक दर्जा प्राप्त. ठीक आहे, या गोष्टी पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत चला. बघा तरतुदी, लोक अदालतींना निश्चित वेळ व ठिकाण नसते. लोकांच्या गरजेनुसार त्यांचे आयोजन केले जाते. संघटक संस्था लोक अदालतीची रचना निश्चित करू शकते. साधारणतः अध्यक्ष म्हणून एक न्यायिक अधिकारी, अध्यक्ष म्हणून कोणता एक न्यायिक अधिकारी, तर एक वकील आणि एक सामाजिक कार्यकर्ता सदस्य म्हणून असतात. अध्यक्ष म्हणून कोण? न्यायिक अधिकारी, तर सदस्य म्हणून कोण? एक वकील आणि एक सामाजिक कार्यकर्ता. ठीक आहे, पुढे बघा, लोक अदालतीच्या अधिकार क्षेत्रात आपापसात न मिटवता येण्याजोगे गुन्हे येत नाहीत.
लोक अदालतीच्या अधिकार क्षेत्रात आपापसात न मिटवता येण्याजोगे गुन्हे येत नाहीत. खटल्यांसाठी कोणतीही कोर्ट फी आकारली जात नाही. लोक अदालतचा प्रत्येक निर्णय अंतिम असून तो सर्व पक्षकारांवर बंधनकारक असतो. त्यांच्याविरुद्ध इतर कोणत्याही न्यायालयात अपील करता येत नाही. ठीक आहे, पुढे बघा, राष्ट्रीय लोक अदालत म्हणजे काय? म्हणजे संपूर्ण देशात एकाच दिवशी सर्व न्यायालयामध्ये भरविण्यात येणारी लोक अदालत होय. ठीक आहे, पुढे बघा, आता पुढचा प्रश्न बघूया आपण. उच्च न्यायालयाच्या खालीलपैकी कोणत्या मुख्य, पुन्हा वाचते, उच्च न्यायालयाच्या खालीलपैकी कोणत्या मुख्य अधिकार कक्षा आहेत? फार छान प्रश्न आहे, कारण बघा याच्यातली फक्त एक गोष्ट, हां, मी तुम्हाला जसं आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं ना की पात्रता, न्यायाधीशांची पात्रता ठरवताना जी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला आहे ती हायकोर्टाच्या न्यायाधीशाला नाही आहे, आणि ती तिथेच प्रश्नामध्ये जशी गुगली केली होती तसं बघा इथे जे चार दिलेले आहेत ना, तर ह्या चारमध्ये पण तसंच ॲप्लाय होतं आहे. बघा, उच्च न्यायालयाच्या खालीलपैकी कोणत्या मुख्य अधिकार कक्षा आहेत विचारलं आहे त्यांनी, तर बाकी काही माहिती नसेल आणि एकच गोष्ट जरी माहिती असेल ना, म्हणजे अशा गोष्टी लक्षात ठेवत चालायच्या की सल्लागार अधिकारिता ही उच्च न्यायालयाला नाही आहे, ती फक्त कोणाला आहे? सुप्रीम कोर्टाला आहे. हां, जर ड जर कॅन्सल झालं म्हणजे इथे ड आहे, इथे ड आहे आणि इथे ड आहे, म्हणजे उत्तर काय राहतं? अ ब क. मग उच्च न्यायालयाच्या खालीलपैकी कोणत्या मुख्य अधिकार कक्षा आहेत? तर अ ब क, मूळ अधिकारिता, अपीलीय अधिकारिता आणि पर्यवेक्षकीय अधिकारिता. ठीक आहे, राहील लक्षात. आता बघा, उच्च न्यायालयाच्या मुख्य अधिकार कक्षा, मूळ अधिकारिता, कोणत्याही अपिलाशिवाय वादाचे विषय जे केवळ प्रथमदर्शनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केले जाऊ शकते, त्याचा समावेश प्रारंभिक अधिकार क्षेत्रात होतो. उदाहरणार्थ ॲडमिरल्ट, मृत्यूपत्र, विवाह, घटस्फोट, कंपनी कायदे आणि न्यायालयाचा अवमान इत्यादी. तसेच संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य यांच्या निवडणुकासंबंधीचा वाद, नागरिकांच्या मूलभूत हक्कांची अंमलबजावणी. कळलं तुम्हाला? प्रारंभिक अधिकार क्षेत्र म्हणजे काय म्हणतात ते, की डायरेक्ट तिथे कोणते खटले येऊ शकतात. हां, म्हणजे हे सगळे मग तुम्ही लक्षात ठेवायचे. नंतर बघा, मूळ चार उच्च न्यायालयाकडे, उदाहरणार्थ कलकत्ता, मद्रास, मुंबई आणि दिल्ली. हां, मूळ चार उच्च न्यायालयाकडे उच्चतम मूल्याचा समावेश असणाऱ्या खटल्यांबाबत नागरी अधिकार क्षेत्र आहेत. कोणत्या? ह्या मूळ चार उच्च न्यायालयांकडे. ठीक आहे, आता मी इथे जे लिहून ठेवलं आहे, मला एक दाखवायचं आहे तुम्हाला आदरणीय रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातील, मग तेवढी गोष्ट बघून घ्या. बघा, उच्च न्यायालयाला प्राप्त असलेल्या अधिकारक्षेत्र अधिकारांचे पुढील गटात वर्गीकरण केले जाते. बघा, प्रारंभिक अधिकार क्षेत्र, प्राधिलेख अधिकार क्षेत्र, अपिलाचे किंवा पुनर्विचाराचे अधिकार क्षेत्र, पर्यवेक्षणात्मक अधिकार क्षेत्र, अधीनस्थ न्यायालयांवरील नियंत्रण, अभिलेख न्यायालय म्हणून अधिकार, न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार. आणि त्याच्यातलं आपण काय पाहिलं तर प्रारंभिक अधिकार क्षेत्र, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन. हां बघा, हा पॉईंट दाखवायचा होता मला. 4 उच्च न्यायालयांना म्हणजे कलकत्ता, बॉम्बे, मद्रास, दिल्ली उच्च मूल्यांच्या दाव्यांमध्ये प्रारंभिक दिवाणी अधिकार क्षेत्र प्राप्त आहे. त्यांना 1973 पूर्वी प्रारंभिक फौजदारी अधिकार क्षेत्रही प्राप्त होते, मात्र ते CrPC 1973 अन्वये रद्द करण्यात आले. ठीक आहे, मला हे तुम्हाला सांगायचं होतं. आता पुढे बघा, अपीलीय अधिकारिता. हां, उच्च न्यायालय हे मुख्यतः अपिलाचे न्यायालय आहे. तिच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या कनिष्ठ न्यायालयांच्या निवाड्याविरोधात याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्या जातात. दिवाणी आणि फौजदारी अशा दोन्ही खटल्यांबाबत अपिलाचे अधिकार क्षेत्र उच्च न्यायालयाकडे आहे. राहील तुमच्या लक्षात? म्हणजे काय, आपण अपील करतो ना, एखादी गोष्ट आपल्याला नाही पटली तर आपण पुढे अपील करण्याचा आपला अधिकार असतो, त्याच्याशी रिलेटेड हे आहे, आपण ते पण बघून घेऊ. बघा, पुढचा पॉईंट आहे जो मला तुम्हाला दाखवायचा आहे. आधी आपण पुस्तकातला वाचून घेऊ. बघा, पर्यवेक्षकीय अधिकार म्हणजे सुपरवायझरी अथॉरिटी. उच्च न्यायालयाच्या भौगोलिक अधिकार क्षेत्रामध्ये येणाऱ्या सर्व न्यायालयांच्या व न्यायाधिकरणांच्या कार्यावर पर्यवेक्षण करण्याचा अधिकार उच्च न्यायालयास आहे. बघा, अपवाद मग काय सांगितलं आहे त्यांनी, अपवाद केवळ लष्करी न्यायालय किंवा न्यायाधिकरणे. ठीक आहे, आता पुस्तकातलं पण तुम्हाला मला दाखवायचं आहे. पर्यवेक्षणात्मक अधिकार क्षेत्र किंवा सुपरवायझरी ज्युरिस्डिक्शन. बघा, उच्च न्यायालयाच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्रातील सर्व न्यायालये व न्यायाधिकरणे इन ब्रॅकेट लष्करी न्यायालये व न्यायाधिकरणे वगळता यांच्यावरील <clears throat> पर्यवेक्षणाच्या अधिकाराला त्याचे पर्यवेक्षणात्मक अधिकार क्षेत्र असे म्हणतात. कलम 227 अंतर्गत असे अधिकार क्षेत्र उच्च न्यायालयास प्राप्त आहे. ठीक आहे, बरं, यांचे कलम कोणते हे जोड्या लावायच्या स्वरूपात विचारू शकतात. मी भविष्यात तुमचे ते पण करून घेईन आणि नाही माझ्याकडून झालं तर तुम्ही नक्की त्या जोड्या लक्षात ठेवा, लिहून काढा एका पेजवर. ठीक आहे, बघा, हा अधिकार पुढीलप्रमाणे: प्रत्यागमनासाठी आवाहन करणे, सर्वसाधारण नियमावली तयार करणे आणि जारी करणे, पुस्तके, नोंदी आणि हिशेब कोणत्या प्रकारे ठेवले जावेत याचे प्रारूप आणणे, कनिष्ठ न्यायालयाचे कायदेशीर अधिकारी, कारकून आणि अंमलदार यांचे वेतन निश्चित करणे. सर्व न्यायालयाच्या पर्यवेक्षणाचा अधिकार हा केवळ प्रशासकीय नसून तो न्यायिक स्वरूपाचा देखील आहे. ठीक आहे, पुढे बघा, सल्लागारी अधिकारिता कलम हा खूप महत्त्वाचा आहे. हे कलम 143, त्याच्यावर खूप वेळा प्रश्न विचारला गेलेले आहेत. कलम 143 यानुसार राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागवू शकतात. सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यामध्ये तथ्यविषयक प्रश्न उपस्थित झाल्यास केव्हा केव्हा मागवू शकतात. हे दोन, हा सब पॉईंट 1 आहे आणि हा 2 आहे आणि दोन्हीही महत्त्वाचे आहेत. सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यामध्ये तथ्यविषयक प्रश्न उपस्थित झाल्यास आणि घटना निर्माण होण्यापूर्वी केलेले करारनामे, सनद इत्यादी विषयक विवाद. पहिल्या बाबीसंबंधी म्हणजे कोणतीही सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यामध्ये तथ्यविषयक प्रश्न उपस्थित झाला, पहिल्या बाबीसंबंधी सर्वोच्च न्यायालय आपला सल्ला देते अथवा तक्रारही देऊ शकते आणि दिलेला सल्ला राष्ट्रपती स्वीकारू शकतात अथवा नाकारू शकतात. बघा, हे मी वाचून दाखवते पुन्हा पुस्तकातून, आपण आधी याच्यातलं बघून घेऊ. पुढे काय म्हटलं आहे, मात्र दुसऱ्या बाबीसाठी मागवलेला सल्ला देणे सर्वोच्च न्यायालयास बंधनकारक आहे. हां, म्हणजे पहिल्या याच्यात तुम्ही सल्ला द्या किंवा नका देऊ, काही हरकत नाही असा त्याचा अर्थ होतो. पण दुसरी जी बाब आहे म्हणजे कोणती बाब दुसरी, घटना निर्माण होण्यापूर्वी केलेले करारनामे, सनद इत्यादी विषयक विवाद याविषयी तुम्हाला सल्ला सर्वोच्च न्यायालयात देणे बंधनकारक आहेच. केवळ शिक्षण विधेयक 1958, कावेरी जलवाटप विवाद लवाद 1982, रामजन्मभूमी विवाद 1994, गुजरात विधानसभा 2002 या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयाचे मत आजमविण्यात आले. सल्लागारी अधिकारिता सर्वोच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येते. ठीक आहे, ज्याच्यावरच हा प्रश्न तयार झाला होता. ठीक आहे, मी तुम्हाला पुस्तकातलं दाखवते, पण त्याआधी बघा हे जे दिलेले आहे भारत, आता आपला हा टॉपिक संपलेला आहे. हां, न्यायालय याच्यावर जे काही प्रश्न आलेले आहेत हे आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे की भारतातील जे उच्च न्यायालय आहे हे मी तुमचे पुढच्या लेक्चरमध्ये पूर्ण करून घेईल. ठीक आहे, म्हणजे आपलं न्यायालय हा टॉपिक पूर्ण होऊन जाईल. आता <clears throat> जे मला तुम्हाला दाखवायचं आहे सल्लागारी अधिकारिता क्षेत्र, ते आपण बघून घेऊ.
बघा, याच्यातला हा पॉईंट दाखवायचा होता. जे दोन पॉईंट होते, कोणते? सल्ला देण्याचे अधिकार क्षेत्र, ॲडवायझरी ज्युरिस्डिक्शन, कोणाचं? सर्वोच्च न्यायालयाचं. घटनेचा कलम किती? 143. त्या दोन बाबी कोणत्या बघा, सार्वजनिक महत्त्वाच्या कायदेविषयक किंवा वस्तुस्थितीविषयक प्रश्न उद्भवला आहे अथवा उद्भवणे शक्य आहे असे राष्ट्रपतींना वाटल्यास आणि घटनेच्या प्रारंभापूर्वी करण्यात आलेल्या व त्यानंतरही अंमलात राहिलेल्या कोणत्याही तह, करार, प्रसंविदा, वचनबद्ध सनद किंवा तत्सम संलेख यांच्या अंमलबजावणीतून उद्भवलेल्या तंट्याबद्दल राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागू शकतात. बघा, वरील दोन्ही बाबतीत निर्माण झालेले प्रश्न राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे विचारार्थ निर्देशित ऑब्लिक संदर्भित करू शकतात, म्हणून त्याला राष्ट्रपतीचे निर्देशन किंवा संदर्भ, प्रेसिडेन्शियल रेफरन्स असेही म्हणतात. हा पण पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. शब्द बदलून विचारलं तर आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. सॉरी, हे खूप हलतंय, थोडंसं ॲडजस्ट करा फक्त. राष्ट्रपतींचे निर्देशन किंवा संदर्भ, प्रेसिडेन्शियल रेफरन्स असंही म्हणतात. पुढे बघा, अशा संदर्भित प्रश्नांवर सल्ला देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारास त्याचे सल्ला देण्याचे अधिकार क्षेत्र असे म्हणतात. आता बघा, वरीलपैकी पहिल्या बाबतीत सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकते किंवा सल्ला देण्यास नकार देऊ शकते, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. मात्र दुसऱ्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयावर सल्ला देणे बंधनकारक असते. अशा गोष्टी नीट लक्षात ठेवत चला. अशा गोष्टी लक्षात ठेवल्या की परीक्षेला उत्तर लगेच सुटतं. ठीक आहे, आता बाकीचं बघण्याची काही गरज नाही आहे, झालं आहे. मला काय जे सांगायचं होतं ते तुम्हाला सांगून झालेलं आहे. आता एकच गोष्ट सांगते बघा, न्यायालय याच्यावर राज्यसेवेला विचारले गेलेले प्रश्न आहे आत्तापर्यंत किती? 6. आपण ते किती 20 मिनिटापेक्षा पण जास्त लेक्चर ते झालेले आहेत. हां, तर आपण ते अगदी व्यवस्थित बघितलेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर मी लवकरच राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी दुसरा टॉपिक लवकरच आणते. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.